नमस्कार, MB News 365 म्हणजे महाराष्ट्रातील बातमीपत्रामध्ये आपले स्वागत आहे. मी मंगेश बोबडे. बघूया आजची विशेष बातमी. बातमी बघण्यापूर्वी आपल्याला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
अमरावती जिल्ह्यातील CHANDUR रेल्वे शहरातील एकमात्र क्रीडा संकुल असून त्या क्रीडा संकुलची अत्यंत दयनीय अवस्था झाली आहे. बघा स्पेशल रिपोर्ट थेट क्रीडा संकुलवरून आमचे CHANDUR रेल्वेचे विशेष प्रतिनिधी अतुल उज्जैनकर यांचा थेट ग्राउंडवरून ग्राउंड रिपोर्ट. तसेच अमरावती जिल्हा क्रीडा अधिकारी जाधव साहेब यांची मोबाईलद्वारे कॉल करून प्रतिक्रिया घेतली असता काय म्हणाले. ब्युरो रिपोर्ट MB News 365 म्हणजे महाराष्ट्रातील बातमीपत्र, CHANDUR railway, Amravati.
नमस्कार, MB news म्हणजे महाराष्ट्राच्या बातमीपत्रामध्ये आपले स्वागत आहे. सध्या आपण आलेलो आहोत CHANDUR रेल्वे इतकं महत्त्वपूर्ण वास्तू ज्याचं नाव आहे क्रीडा संकुल CHANDUR रेल्वे. या ठिकाणी या क्रीडा संकुलावर बरेचसे पोलीस भरती मारणारे विद्यार्थी, सैन्यामध्ये जाणारे विद्यार्थी या ठिकाणी प्रॅक्टिससाठी येतात. गावातील नागरिकसुद्धा या ठिकाणी दररोज दैनंदिन व्यायामासाठी येत असतात. पण या क्रीडा संकुलाची जर आपण अवस्था जर आपण बघितली तर अतिशय डबघाईस आलेली अवस्था या क्रीडा संकुलाची आपल्याला पाहावयास मिळते. या क्रीडा संकुलाचा जर आपण परिसर जर आपण बघितला तर सर्वीकडे गाजर गवताचं साम्राज्य जणू पसरलेलं आहे. अतिशय म्हणजे घाणसुद्धा या ठिकाणी आहे. प्लास्टिकचा या ठिकाणी खूप जास्त प्रमाणामध्ये साचलेला आहे. प्लास्टिक बॉटल्स आहे, प्लास्टिक आहे, कागद आहे आणि सिगारेटचे धुटकंसुद्धा या ठिकाणी आपल्याला पाहावयास मिळते. पण याची स्वच्छतेची जबाबदारी कुणीच या ठिकाणी घेत नाही आहे. या ठिकाणी आपण बहुतांश या ठिकाणी शहरातील नागरिक या ठिकाणी रोज व्यायामासाठी येत असतात. आपण त्यांच्याकडून या समस्येबद्दल आपण जाणून घेऊया. काय नाव आपलं?
नमस्कार, माझं नाव कुणाल शेखर पुतळे, CHANDUR रेल्वे येथील रहिवासी.
बरं, तुम्ही दैनंदिन या ठिकाणी व्यायामाला येतात, तुम्हाला नेमकं कोणकोणत्या अडचणीला या ठिकाणी सामोरं जावं लागतं? काय सांगा?
पहिले तर एक गोष्ट अशी आहे की इथे सगळीकडे गांजर गवत पसरलेलं आहे, ज्याच्यामुळे बाकीचे जे कीटक वगैरे आहेत त्याचं एक साम्राज्य इथे बसलेलं आहे इथे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे इथे कुत्रे वगैरे त्यांचा रहिवास झालेला आहे. बरेचसे कुत्रे वगैरे इथे सकाळच्या पिरियडमध्ये असतात, जेणेकरून जे ज्येष्ठ नागरिक असतात, महिला असतात, त्यांना याचा प्रॉब्लेम होतो. तिसरी गोष्ट अशी की संध्याकाळच्या पिरियडला मला वाटतं इथे व्यसनाचं एक हे अड्डा वगैरे स्थापित होतो. काही ठिकाणी तिथे दारूच्या बॉटला आहे, सिगरेटचे पॉकेटं वगैरे दिसतात. तर याच्यावर कुठे जे कंट्रोल असायला पाहिजे होता ऑथॉरिटीचं, ते कुठे दिसत नाही आहे इथे.
इन्स्ट्रुमेंट बसवलेले आहे, हे इन्स्ट्रुमेंटची सुद्धा अवस्था अतिशय डबघाईस आलेली आहे. काही इन्स्ट्रुमेंट तर वर्षसुद्धा झालेलं नाही आहे, पण ते सुद्धा या ठिकाणी खराब होत आहे. आपण या ठिकाणी या इन्स्ट्रुमेंटबद्दल जाणून घेऊया. सर, आपलं नाव?
मी संजय हरिभाऊ कोल्हे, राहणार चांदूर रेल्वे. मी जवळपास 8-10 वर्षापासून इथं येत आहे व्यायाम करायसाठी आणि इथली जर व्यवस्था पाहिली तर फारच म्हणजे काहीच दुर्लक्ष आहे. इथं सिगारेटचे जे धुटकं, पाण्याच्या बॉटल आणि ते रॅपर वगैरे खूप ग्राउंडवर नेहमीच पडले राहतात. आम्ही बरेच वेळा कंप्लेंटसुद्धा करून त्याच्यावर दुर्लक्ष करतात. आम्ही कधी कधी तर आमचा गुड मॉर्निंग ग्रुप स्वतः आम्ही इथं खराडा घेऊन आम्ही साफसफाई करतो इथली त्या ओपन जिमची. तरी याकडे शासनानं लक्ष द्यावे.
या ठिकाणी आपल्यासोबत एक ज्येष्ठ नागरिक सुद्धा जोडलेले आहे. आपण त्यांच्याकडून या ठिकाणी जाणून घेऊया की या नक्की या इथे व्यायाम करत असताना, या ओपन जिमवर व्यायाम करत असताना या इन्स्ट्रुमेंटचा त्यांना कोणकोणत्या समस्येला या इन्स्ट्रुमेंटबद्दल सामोरं जावं लागतं. सर, आपलं नाव?
माझं नाव प्रदीप लाकडे. मी इथे रोज सकाळी व्यायाम करायसाठी येत असतो आणि सर्वात मोठी समस्या म्हणजे ज्या ठिकाणी आपण व्यायाम करतो त्या ठिकाणी एक स्वच्छ, आनंददायक, आल्हाददायक वातावरण असायला पाहिजे.
नक्कीच.
परंतु या ठिकाणी हे तुटलेले इन्स्ट्रुमेंट आहे आणि यांनी नवीन बसवलेले इन्स्ट्रुमेंटही तुटलेलं आहे. इकडे पाहता तुम्ही सगळीकडे गांजर गवत, ते गुटख्याच्या पुड्या, काही बॉटलची, सिगारेटचे तुटके, हे संपूर्ण या ठिकाणी गांजर गवत खूप वाढलेलं आहे. आम्ही 2-4 वेळेस श्रमदानही केलं, हे साफसफाई पण केली, पण आम्ही अजून किती दिवस करायची? प्रशासनानं या ठिकाणी काहीतरी दखल घेऊन काही ना काही चांगलं करायला पाहिजे, जेणेकरून नागरिक जास्तीत जास्त या मैदानाचा लाभ घेतील व त्यांचं आरोग्यसुद्धा चांगलं राहील. याकरता त्यांनी काहीतरी करावं असे या ते जिल्हाधिकारी, क्रीडाधिकारी कधी येत नाही, पाहत नाही आणि इथे कोण त्यांचे कर्मचारी आहेत त्यांनीसुद्धा या सर्व गोष्टीकडे लक्ष आणि यासाठी काही खूप मोठी गरज नाही आहे. संध्याकाळच्याच लोकांना सांगणे, इकडे येऊ नका, तिकडे म्हणजे इथे घाण करू नका वगैरे. डुकरं, घोडे, कुत्रे इथे मोठ्या प्रमाणात फिरत राहतात.
मोकाट जनावरांचा मुक्त संचार या ठिकाणी होतो.
मग मोकाट जनावरांचा मुक्त संचार आहे, तर त्यांनी काहीतरी लक्ष घालून या अजून राहिलेले इन्स्ट्रुमेंटसुद्धा इथे लावून द्यावे आणि या एरियाला अजून चांगलं करावं चांदूरसाठी अशी. हां.
ओपन जिमवरती लागलेले जे काही इन्स्ट्रुमेंट आहे ते फक्त लावलेले आहे, पण याचं कोणत्याही पद्धतीचं मेंटेनन्स करण्याचं काम या ठिकाणी क्रीडा विभागाकडून केलं जात नाही. ही शोकांतिका या नागरिकांनी या ठिकाणी व्यक्त केलेली आहे.
साहेब नमस्कार, MB news महाराष्ट्रातील बातमीपत्र मंगेश बोबडे बोलताय.
बोला सर.
चांदूर रेल्वे शहरातील क्रीडा संकुलची अतिशय दयनीय अवस्था झालेली आहे, याबद्दल तुमची काय प्रतिक्रिया असेल?
संकुलावर पूर्ण वेळ असे कर्मचारी वर्ग नाही आहे
अच्छा
आणि त्या ठिकाणी आत्ता नवीन एक 3 दिवस झाले तालुका क्रीडा अधिकारी खान म्हणून अपॉइंट झालेले आहे
अच्छा
आणि आता यानंतर तिथले व्यवस्थापन व्यवस्थित होईल, कारण आमच्याकडे 14 तालुके असून फक्त 2 तालुका क्रीडा अधिकारी आतापर्यंत होते.
अच्छा.
चांदूर रेल्वे मध्ये आतापर्यंत कोणीही क्रीडा अधिकारी नव्हता. आता नाही, त्यांच्याकडे चार्ज होत्या, चार प्रभारी होत्या, 4 तालुक्याचा कार्यभार होता, त्याच्यानंतर योजना होत्या, त्याच्यानंतर विविध उपक्रम होते.
यापूर्वी मॅडम होत्या ना, त्या प्रभारी होत्या. हा बरोबर.
त्याच्यामुळे या ठिकाणावरून ते कामकाज कोणीही असतं तरी पाहू शकलं नसतं. आता पूर्ण वेळ आलेला आहे, आता 1 महिन्यात चांगलं व्यवस्थापन होईल.
अतिशय दयनीय अवस्था आहे, गांजरगत वाढलेला आहे. एकमेव क्रीडा संकुल आहे शहरातील विद्यार्थ्यांना पोलीस भरती सराव करायला, कोणी व्यायाम करायला सकाळी मॉर्निंग वॉकला येतो, अद्यापही तिथं सुविधा 10 वर्षापासून नाही.
बरोबर आहे, मान्य मान्य मान्य, सगळं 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 मान्य, तुमचं तुमचं
काय सांगाल साहेब?
तुमचं सगळं मान्य, 101% मान्य. परत मध्ये मध्ये मी सुद्धा संकुलाला भेटी दिल्या, बरेचदा मी स्वतः फोटो तुम्हाला टाकतो की साफसफाई केलेले. मी स्वतः तिथं आलो, साफसफाई केली, ते नालीचं बांधकाम होतं ते केलं, ट्रॅक दुरुस्त केला, परंतु कर्मचारी अभावी फारसं काम होऊ शकत नाही आणि मेंटेनन्ससाठी आम्हाला वर्षाला फार कमी निधी मिळतो आणि त्या ठिकाणी जे लोक सराव करतात त्यांच्याकडून कुठलीही फी काही रेग्युलर मिळत नाही.
साहेब बरोबर.
शासनाचा असा उपक्रम आहे की मेंटेनन्स त्या याच्यावर करावं आणि त्यामुळं निधी कमी असल्यामुळं आम्ही पाहिजे तसं मेंटेनन्स करू शकलो नाही, कर्मचारी कमी असल्यामुळे पाहिजे तसं मेंटेनन्स करू शकलो नाही. त्यामुळं मधात जेव्हा हे होता तेव्हा आम्ही फवारणी वगैरे काढले, त्याचे फोटो मी तुम्हाला टाकतो.
साहेब अगदी बरोबर, बिलकुल बरोबर. ज्यावेळी जिल्हा परिषद तिथं क्रीडा म्हणजे राहत होत्या, क्रीडा संकुलवर खेळ खेळत होते जिल्हा परिषदेचं त्यांचेवाले त्या 1 ते 2 दिवसाकरता, अत्यंत दयनीय अवस्थेमध्ये तो महोत्सव पार पडला.
त्यांनी करायला पाहिजे स्वच्छता थोडी,
बरोबर.
कारण कसं आम्हाला आमच्याकडे निधी मी तुम्हाला सांगितलेलं आहे, कर्मचारी आणि निधी हे अल्प असल्यामुळं आम्ही पाहिजे तेवढ्या प्रमाणात सेवा देऊ शकत नाही. परंतु आता आमच्याकडे तालुका क्रीडा अधिकारी आले, आता चांगल्या प्रकारे काम केलं जाईल. ठीक आहे,
आणि साहेब यापूर्वी समजा आता जे अवस्था होती ते पूर्व अवस्था आता ते व्यवस्थित होणार ना?
प्रयत्न 100% राहील, निधी आला तर, नाही तर आमचा माणूस रेग्युलर तिथे येऊन आठवड्यातून 2 दिवस त्या ठिकाणी थांबेल.
साहेब तुमचं नाव पूर्ण?
गणेश जाधव,
सध्या तुमचं पद कोणतं आहे?
मी जिल्हा क्रीडा अधिकारी आहे इथे. तुम्ही कुठल्या पेपरमधून बोलताय?
माझं चॅनल आहे साहेब MB news, महाराष्ट्रातील बातमीपत्र.
बरं बरं, ठीक आहे.
धन्यवाद साहेब, MB news Maharashtra बातमीपत्र 2 शब्द प्रतिक्रिया दिल्याबद्दल.
ही होती आजची विशेष बातमी. अशा विशेष बातम्या पाहण्यासाठी तुम्ही आजच MB News 365 म्हणजे महाराष्ट्रातील बातमीला लाईक करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया एका नवीन बातमीमध्ये. धन्यवाद.